देवळाली मतदारसंघातील परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार विनोद गवळी यांची प्रचार रॅलीला महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे यांचं नाशिकमध्ये आगमन झालं. तसेच महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे एकनिष्ठ मावळे केशव गोसावी यांच्यावर देवळाली मतदारसंघातील जबाबदारी सोपवण्यात आली. ही जबाबदारी प्रामाणिकपणे स्वीकारून छत्रपती संभाजीराजे यांचे आशीर्वाद घेऊन देवळाली मतदारसंघामध्ये काम सुरू केलं. तसेच आपल्या देवळाली मतदारसंघातील उमेदवार विनोद गवळी यांचा विजय होण्यासाठी आपली संपूर्ण ताकद लावून देवळाली मतदारसंघातल्या घरोघरी, गावागावामध्ये विनोद गवळी यांचा प्रचार सुरू झाला. तसेच याच देवळाली मतदारसंघामध्ये महासचिव ज्ञानेश्वर थोरात, जिल्हाध्यक्ष रुपेश नाठे, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह बिटको पॉईंट येथून रॅलीचा आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी विहितगाव, देवळाली गाव, देवळाली कॅम्प, मार्केट परिसर, भगूरगाव या ठिकाणाहून ठिकठिकाणी छत्रपती संभाजीराजे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. तसेच नागरिकांचा देवळाली मतदारसंघातून परिवर्तन महाशक्तीच्या अधिकृत उमेदवार विनोद गवळींना चांगलाच प्रतिसाद दिसून येतोय. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश दुर्वे, नाशिक.
आणि विस्थापितांनी खऱ्या अर्थाने मी आमदार होऊ शकतो हे स्वप्न का बघू शकत नाही? आणि म्हणून ती ताकद देण्यासाठी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं आणि स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून विनोद गवळींना ही उमेदवारी देण्यात आली. आपल्या मतदारसंघात सुद्धा, देवळालीच्या मतदारसंघात सुद्धा आपण जर पाहिलं असेल, इतका गोंधळ आहे या महायुतीमध्ये.